शुभ सकाळ मंडळी. तर मंडळी, सकाळ सकाळच गावाकडे हा मेन टास्क असतो, चूल पेटवणं. रॉकेल नाही आहे, मी खूप फुकणीने फुकलं, खूप प्रयत्न केला, पण शेवटी आईनेच चूल पेटवली. तर मंडळी, ही आमची किचनची खिडकी आहे आणि किचनच्या बाहेर हे असं दृश्य दिसतं. हा समोरच आहे तो वाडा आहे. तर आज पाऊस खूपच आहे. आज आपल्या घरी गौरी येणार आहेत आणि गौरी आणायलासुद्धा जायचं आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही मुग्धा आहे. वाव, पाऊस बघा मंडळी काय आहे. गौरीच्या स्वागतासाठी पावसाने सुद्धा हजेरी लावली आहे. कोंबडी पण गारटले. तर मंडळी, पुन्हा एकदा तुम्हाला आमचे मकरात बसलेले गणपती बाप्पा दाखवते. सजावट कशी केली हे मला कमेंट करून सांगा.
हे अगं सोडलीस कशाला? अशी अशी ओपन न्यायची.
तर मंडळी, आता गौरी आणायला चाललेले आहेत.
म्हणजे पुढे नको घेऊ.
माहेर वशीन जाते गवर आणायला.
पुढे मग सुटून जाते लांबडी कुणी घातला नाही न मग त्यांच्या शेणीला जोडलेली असेल सोन्यांच्या, अशीच घ्यावी असेल.
त्यांची पण वेगळी असते ना.
त्यांनी घेतलं ना पेटून, त्याच्यावर मग आता इथे दिसतं ना, इथे उद्या पेटून. तांदूळ घे, तांदूळ नाही ना.
आ? हां.
ए, किती वाजता आलास?
वाघा नेलेली. हां.
पूर्ण बघून आलास?
हां.
अरे पावसा सावकाश जावा. तुम्ही नाही जाताय? हे बीबी.
चल.
याला मासा खाऊसं वाटलं. इथे गौरी आणायचं आणि याला मासा खायचा आहे.
क्या?
जा, जा.
हा नदीवर बोकलायचं.
येत आहेस? चल चल, हे बघ चप्पल घालतो आता. अगं, मम्मीला विचारलं, पप्पांना विचार.
अगं विचार तर.
ही काकी आहे ना?
सगळी लोक किती आहेत?
ए, हे काय?
गुरं आहे.
अरे मम्मी, आताच ही पण इथे उभी आहे. अरे इथे मम्मी उभी आहे. ये मम्मी इथे उभी आहे, ये. अरे मम्मी इथे.
चला लवकर रे.
काय आहे ते? एक उंदीर. हा.
मार मार.
नको मार नको.
काय मारे ए,
अरे आता गणपती आहेत तर उंदीर असणार.
आले आले आले, तोडू तोडू.
ए यांना हळू.
काकी.
इकडे ये सोन्या खाली.
ए यार, मी जातोय.
असं काय यार?
अरे लय बाईक आहे ती.
ए काकी.
ते बायका काय चल दाखवतो.
ओ बाई नो येता बाई. हा हा. ए दीदी.
हा.
ते बाई नाही दा, ते बाची येत.
हा
हा, म्हणजे
ए या तुम्ही, गुरु आली, गुरु आली तुम्हाला.
अरे सगळी काय करायची?
आलशी आहे.
अरे बाबू, आणायला जायला लागतं सगळ्यांनी मिळून.
सगळ्यांनी जायला लागतं.
सगळ्यांनी मिळून जायला लागतं.
चला, आहे काय जीवात पोरानं फुल्यावरची कोण बघताय?
होय.
होय होय ग माई, होय ग.
होय रे.
फुल्यावर तर फुल्यावरची बघितला.
बीबीएमचा एक आवाज काढला की सगळी निघतात, पण तोच निघत होय.
बघ किती आली पोरं ती.
मग म्हणून म्हटलं चल ना. आणि एकदा चौघी जणी.
नाही तर ही कोण नाही चार नाही येतील ती.
पाणी येत जाऊ नको इकडं सुक्याने.
किती वर्षाने आलो यार इथे.
हा, म्हणून सांगते चल.
किती किती.
आणि असा बोल ना, किती वर्षाने आपण पत्त्यांनी खेळलो असू.
ए दीदी, शूटिंग का अशी?
ए बीबी, मी येणार आहे पत्त्याचा.
दीदी, शूटिंग.
हा, मी करते रे बाळा.
अरे हा रोड मेन आहे भावा.
तू
मी बोलली सोन्याला बोलव जा खेळायला, तर नव्हता हा बोलवत.
चौकाशी.
ए बोलवलेलं बस काय.
बाबू, असं नाही करायचं.
आम्ही कधी दुपारी खूप मजा केली माहिती आहे.
कोट कोट चढ. अरे मी कोट चढवतो ना म्हणून तो घाबरतो, बाकी काय नाही यार.
मी आता बीबीवर किती चढवले.
आम्ही खूप तुझ्या भावावर चढवलेले.
चौकात इकडनं जाऊ नको.
हा,
हे तुला
येणार नाही ना.
नाही इकडनं चालली.
तर मंडळी, ही आमची नदीवर जाण्याची वाट आहे, तुम्ही पाहू शकता.
ए, ही बघा इकडे नदीला पाणी किती आले. हा बघ इकडे बघ पलीकडे.
आणि तिकडे, हा इकडे आतमध्ये पाणी गेलंय. आणि
तिकडे बघू नको.
पण ही वाट आधी नव्हती ना माई?
अरे तिकडे दुसरी काका धुवाय जातात ना इकडे राबता नाही.
हा, आता केली 2 वर्षापूर्वी.
हा तेच ना, ही दगडाची वाट नव्हती.
पण सावकाश चला,
अरे मी मगाशी सटाकलो ना माई, तपस टाकलं होतं.
चौकात चल ना मग.
पाणी जातं ना गेलंय.
पाणी आणि राबता नाही ना तिकडे, सगळी धुवाय जातात ना. दीदी सावकाश बाई.
हा चल, मी येतो.
इथं सटाकलो माहितीये, पायच
चला.
होय,
होय.
गणपतीच्या मालावर.
अरे ए बाबू, मुग्धाला पकड.
टाकलो ना बस. ए बाबू, मुगदाला पकड पहिलं.
हे मुग्धाला पकड बाबू.
म्हणून मी हातात काठी आणली.
नाही खरोखर मी दुपारी आलो तर मला आठवलं.
हा.
मी बहिणी कधी बिनकाठीचं येत नाही का का कपडे धुवायला तर मरण ना काय का म्हणत ना लोक, त्याच्यावर तरी सावराय होतं माणसाला.
नाही नाही, बरं ते काठी म्हणजे काय आहे का, डावा हात आहे आपला का. आता इथं लय बेकार आहे ते नाही.
मग गणपती असेच नाही वाटण आणायचे.
होय होय ग, तोच टेन्शन. पण तसंच झालं टप जाताना घसरलो म्हणून.
वाट बघा कशी आहे.
डोले.
डोळे.
चौकात हे असलं असलं तरी चालतं, म्हणजे काचरी नाही चालत. बाबू
गवतातच आहेत मी. यात नको पाहिजे, गवतात दे.
हां हां, चल.
पाणी जातं ना आता किती भारी सामान्य पाणी.
हा, होय होय. अरे पण धुली
एकटं असलं की वेळा लय टेन्शन.
दिसत नाही बा अजिबात.
पाच तरी आलं तुझं ना.
होय.
बाई तुझ्याकडे हे आहे ना?
पाठवून येत आहेत.
आता भेटले डोले.
अरे तो बांध बेकार आहे. हा पायदावर तुम्ही खेचली ना मम्मी? ए मुग्धा थांब दीदी, चौकात मोबाईल सांभाळ.
हम्म. हम्म. वरून कुठं खालून का गेलीस तू?
इथं कसं उतरते
मग इथून ठीक आहे.
चौकात. ए रिया मध्ये थांब तो रिया, मुग्धाचा हात पकडायचा. मुग्धा थांब बाबू.
चल यार, आहे मागे मी आहे. मी पाऊल टाकते, तुमच्या बोलण्यानेच पडलोय मी.
इकडे गवत आहे आणि इकडे हे.
इथं इथं पडलो ना मग दुपारी ह्याच्या आजी संग आलो तो.
सावकाश. इकडनं कसं तुम्ही आली येऊ?
इकडं ती तिला सांगितलं प्रेमाबाईने चांगला आहे धुवायला आणि आलेली मग दोनदा पडलो ना यार. आणि चांगलं नाही मग खाली गेलेली.
सावकाश चला.
ही बघ भाजी दिदी ती असली भाजी बघ.
काय आहे ते?
थर्मर ही बघ तिथं
बाबू व्यवस्थित ये रे.
बाबू. ए काय आहे सिद्धू?
नाही ना डोले.
ए बाबूला घे कुत्रे.
काय करताय?
शोधतायत गौरीचे डोळे.
आई शपथ, एवढी मोठी नदी झाली आहे.
या तुम्ही नदी पाहू शकता इकडे.
हो, ही बघ. कसं मुग्धा कुठे गेलं तर मुग्धा बोल
व्हिडिओ काढते दीदी. हॅलो.
काय बोल ना.
इकडे आता.
आलेलं.
किती बाप.
टाका सोन्याची दे टाका तिला एक आणून.
ए काय तू इथे चल, आता नाही मागे नाही राहायचं आता, चल.
युट्यूबला टाक.
हा.
ए चेमन्या,
मग दिवाना पागल झाला ना तर नवीन
ए चल मुग्धा सावकाश.
दिवाना पागल झाला.
चल चल मी. मंडळी, वाटा एवढ्या निसरड्या झाल्या आहेत की आपण आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल, विहिरीकडच्या वाटेने आपण गेलो होतो नदीवर. हाय शपथ,
अगं हे ह्यांचं शेण आणला नाही ग.
काय बघ पाणी
नदी बघा.
आम्ही दोघीच काय काय एवढी काय मावशी आली काय एवढी सगळी रिकामी झाली.
बरं
ही तीच काजळी नदी आहे मंडळी, आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती. आणि पाण्याचं प्रमाण बघा किती वाढलं आहे.
तिकडनं जरा धरील. हा बस झाली, बस झाली.
उठ जरा तिला पायाला ठेंगारा लाव.
हाय गे खाली राहणार नाही. हा आता घाल ती.
घाल ते आता मागं न्यायचे सगळ्याला घाल व्हायचं. हा घाल तिकडे आमच्याला मिळवू नको. गणू सासरा बोलत
हा असं एका कुळात तांब्या दिदी का तुला पाच त्यात टाक ना तांब्यात आणि पाच तिथं मार.
होय होय
त्यांना खडून ना पण आका लावायचं हळद ना.
हे पाच ह्याच्यात टाकू ना हो.
बाई हरियाली कुठे गेली? काय
होय ना.
दोनच काढा राहिल्या
होय होय होय. आणि आणि करवली आणि
तुला आम्हाला
म्हातारी म्हणाली हिला मग टाक केले गवत
करवलं. नाही नाही होय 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 होय
एवढ्या पाण्यात सुक्या जाय आता.
होय होय बिचार.
हा बाकी त्याला पण लाव.
आधी ते पेटवून
आधी उभं उभं करे.
नुसते उडी टाकला आणि
यंदा चान्सच नाही ना, अधिक महिन्यामध्ये
पेटलं बाय
आमच्याला हात लावायला छत्री देत नाही. महिला तर करू कशी आकाला आणि मग मी बडबडते मला.
धर आता ही हातावर
अरे तो काय मेल्या निघाली तुला माहितीये काय?
हा जर मी छत्री देतो.
थांबा थांबा, मी एक पान देते 2 मिनिटं. पान आहे माझ्याकडे याचं कुड्याचं.
आणले
थांबा देते. हा ते बुलावून ठेव डोसाला. आता हातात एकाला सांभाळत राहणार तर तुमच्या पण लागला, आमच्या पण लागला.
काय ग मॅडम
बुडव तिथं.
प्रथमेश आहे आमचा आता पहिले पहिले असायचे.
नाही टाइमच नाही.
हो, इकडचा बघ,
सुमन पण दिसेल मस्त. बघ हा, गौरीच्या पाया पडू दे.
या परसादी, ही परसादी घे. जर तुझ्या पायाची
ह्या नदीत आम्ही पोहायचो मंडळी.
जर या काय साखर उंबार
आणि आता या नदी बघा कशी झाली आहे.
सुंदर आणलं
अगं ते गुलाल आणतात लोक, कुंकू का नाही आणि
इकडे एक पात्र असायची, त्या पात्रीवरून आम्ही उड्या मारायचो लहानपणी, खूप मजा यायची. आता पात्री सुद्धा दिसत नाही एवढं पाणी आलंय.
मी रंगणार होतो सोनू म्हटलं
सविताला अक्कल नाही या असा नान नको आता.
काय
या मी आता ठेवला, या आमचा घेतो. अरे मावल या बघाजी
नाही नाही लहान हा
नाही थोडं थोडं घे, थोडं थोडं ठेव तिथे.
आता झालं तुझं.
त्या लोकांनी मग ते मोठा
बाबूला घे तिथं.
ए आता मागे ना बघायचं बाबू,
ए मागं नाही बघायचं तुम्ही.
गाणी म्हणा रे पोरांनो.
धर आता गाडी.
नाही बघायचं, मला पण नाही बघायचं.
तुम्हाला आलाच का? ए गणेश काय सावकाश ये ती पहिली
चल,
बांधावर ना सावकाश तुला.
आता आपल्याला सावकाश जायचं आहे. तू वाटतं गेलं
इकडे या, इकडे ये बाय तू.
चल चल चल, नाही हे मागे नाही बघत तुझं.
हे बाबू आपण कुठून आलोय?
हा जावा तिथं तिथं वर जावा ना, जावा सावकाश.
बरोबर आलोय ना? हो बाळा चला.
इकडे जा, इकडं राईट बॉल.
अरे आम्ही चाल तो इथनं आम्ही पाठून बोलतो.
होय, बोल ना, आम्ही बोलतो ना बाई.
मला येत नाही.
होय.
बीबी, बैल येणार नाही ना?
ए बीबी, साईडनं सर, साईडनं सर.
हा.
बीबी, साईडनं सर.
ए बापरे.
बाबू, मागं बघायचं नाही.
आहे आलेली आम्ही.
तिथं घंटी धर.
माहेर वतीचा मंगारी.
होय.
वाजव. काय हो सासू?
अरे देवा.
चौकशी.
अरे म्हणा तरी गाणी.
दोन वाक्य म्हण ना तू. अगं, वर्षाला म्हणत असतील ना, नोनीने सांगतात.
आता पाठी आलं तर चालतं ना?
आली ग गौराई ग पाटावरी, बस पाटावरी. चल गो, माझ्या आणि नको वतलं संध्याकाळी बस झाला.
यो कसा पाहिजे?
काय हो?